शेतकरी बांधवांनो, ऊस पिकामधील सर्वात गंभीर समस्या म्हणजे खोडकीड. जेव्हा आपल्या शेतामध्ये खोडकीड येत असते त्यावेळी बहुतांश शेतकरी जे आहेत कोराजन असेल किंवा हमला असेल, त्याचबरोबर ॲक्टर असेल यांसारख्या कीटकनाशकाची फवारणी करत असतात, परंतु तरी देखील त्यांच्या शेतामधील खोडकीड जात नाही, कारण खोडकीचा अर्थच हा खोडात दडलेला असतो. त्यामुळे आपल्याला डायरेक्ट खोडावरतीच घाव घालणे गरजेचं आहे. त्यासाठीच आजचा हा आपला व्हिडिओ आहे. त्यापूर्वी जर तुम्ही चॅनलवरती नवीन आला असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. शेतकरी बांधवांनो, तुमच्याही शेतामध्ये जर खोडकीड आली असेल तर तुमच्या शेतामधील खोडकीड घालवण्यासाठी तुम्हाला फक्त ही एक ड्रिंचिंग आळवणी घ्यायची आहे. त्याच्या वापराने तुमच्या शेतामधील खोडकीड एकदम शंभर टक्के निघून जाईल आणि पुन्हा एक वर्ष तुमच्या शेतामध्ये तुम्हाला खोडकीड पाहायला सुद्धा मिळणार नाही. प्रति एकराकरिताचे हे आपण प्रमाण पाहत आहोत. यामध्ये आपल्याला वापरायचं आहे लिसेंटा एकशे चाळीस ग्रॅम, त्याचबरोबर डेसिस हंड्रेड अडीचशे मिली, त्याचबरोबर ओके एक लिटर. शेतकरी बांधवांनो, ही ड्रिंचिंग आळवणी जर आपल्या ऊसाला घेतली तर किमान एक वर्ष तरी तुमच्या शेतामध्ये खोडकीड तुम्हाला पाहायला मिळणार नाही. अशीच इंटरेस्टिंग माहिती पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर हा व्हिडिओ इतर मित्रांना शेअर करा, जेणेकरून त्यांच्याही शेतामधील खोडकिडीचे नियंत्रण त्यांना एकाच झटक्यात करता येईल.